नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर बघू शकता तुम्ही आज आमच्या नागपूरचा मौसम, किती पाऊस आलेला आहे रात्री आणि किती एकदम गरम वातावरणमधून थंड वातावरण झालेलं आहे. तर बघू शकताय, हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, पण काल रात्रीपासूनच खूप पाऊस येत आहे. तर इकडे गाईसुद्धा आमच्या ओल्या झालेल्या आहेत अचानकमध्ये पाऊस आल्यानंतर. तर इकडे दोन बच्चे आणि गाय आहे आणि आता घरी कुणी आहे नाही, त्यामुळं आम्ही गाय आतमध्ये बांधू शकलो नाही. तर अशा वेळी आपण काय करायचं म्हटलं तर आज मी गरम गरम पुरी, पालक पुऱ्या केलेल्या आहे आणि सोबत टमाटरची चटणी केलेली आहे. तर तोच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे छान ह्या अशा फुललेल्या पुऱ्या आहेत आणि फुलून थंड झाल्यानंतरसुद्धा ह्या फुलूनच होत्या आणि सॉफ्ट पण आहे. तर याचीच आपण रेसिपी आज MANUU KI RASOIमध्ये बघून घेऊया. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर त्यासाठी आपण चला याची कृती बघून घेऊया, रेसिपीज बघून घेऊया. तर मी इथे अर्धा किलो पालक घेतलेला आहे आणि पालक मी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, निवडून घेतलेला आहे. तरीसुद्धा नजरेच्या एखादं पत्ती अशी खराब जाते, तर आपण ते वेगळी काढून घ्यायची आहे. तर त्यानंतर मी इथे कणिक घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे आणि तिथे चवीनुसार मीठ टाकत आहे. त्यानंतर मी इथे 2 चम्मच तिखट टाकलेलं आहे, लाल तिखट. तुम्ही इथे हिरवी मिरचीचा पेस्टसुद्धा वापरू शकता. आणि अर्धा चम्मच इथे हळद टाकलेली आहे. आणि त्यानंतर मी इथे थोडी पांढरे तीळ घेतलेले आहे, साधारणतः 2 चम्मच टाकलेले आहे. आणि त्यानंतर कसुरी मेथी इथे क्रश करून टाकते आहे. जर तुम्ही इथे सांबार टाकला तरी चालेल. तर हे ड्राय आहे, आधी भिजवायच्या आधी आपण याला छान एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व जागी याची तिखट मीठ सर्व जागी लागलं पाहिजे. तर बघू शकता या प्रकारे आपण सर्व इंग्रेडियंट्स एकत्र केलेले आहे. आणि त्यानंतर मी हे जे पालक आपण घेतलेली होती धुवून, त्या पालकची आपण प्युरीसुद्धा करून घेत आहे. तर याला मी छान मध्ये असं होल करून घेतलेला आहे आणि तिथे मी हे पालकची प्युरी टाकते आहे आणि याचा छान एकत्र करून याचा घट्टसा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि डो तयार झाल्याच्या नंतर आपण एकीकडे तेल गरम करायला ठेवणार आहे एका कढईमध्ये. एकदम थंड थंड वातावरण झाल्यानंतर सुचत नव्हतं आज की काय नाश्त्यामध्ये बनवणार, तर म्हटलं चला झटपट पालक ठेवून होतीच फ्रीजमध्ये, तर मी तेच केलेलं आहे आज. तर इथं तेल गरम झालेलं आहे आणि कणिकसुद्धा आपली मळून झालेली आहे. तर इथे मी छान असं पोळपाटला तेल लावलेलं आहे आणि छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याचे छान पुऱ्या थापत आहे. आधी थोडं हाताने हे करून घेतलेलं आहे, त्यानंतर आपण लाटण्याने लाटून घ्यायच्या छोट्या छोट्या, तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही लाटू शकता.
तर या प्रकारे आपल्या पुरी बनून तयार आहे आणि ती आपण गरम तेलामध्ये तळून घ्यायची आहे. गरम तेलामध्ये तळल्यानंतर बघू शकता एकदम छान असे फुलले फुलले पुऱ्या झालेल्या आहे आपल्या आणि खूप वेळपर्यंत या फुलून होत्या, अशा सॉफ्ट सॉफ्ट होत्या, फुलून होत्या आणि अशा चपट्या झालेल्या नव्हत्या. तर हेच आपल्या आजचं रेसिपीचं हे आहे.
पिंक कलर एक्चुअली मैंने सारे इंपॉर्टेंट लाइन्स ना ग्रीन कलर के हाईलाइटर से हाईलाइट कर दी है. मुझे लगता है
या प्रकारे आपली चटणी आणि पालकपुऱ्या बनून तयार आहे. तर बघू शकता किती सॉफ्ट आहे आणि किती फुललेल्या आहेत. थंड झालेल्या आहेत तरीसुद्धा त्या अशा चपट्या झालेल्या नाही आहे आणि आतमधूनसुद्धा पूर्ण अशा बॉक्ससारख्या झालेल्या आहे. तर हीच होते आपली आजची रेसिपी. कशी वाटली तुम्हाला नक्की मला सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.